जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
आज पूर्व विदर्भ चंद्रपूरकडे
हं, हं.
जोराने वारे वाहत आहे, तर आज ऊन देखील भरपूर प्रमाणात निघली आहे. तर यासमोर खंड राहील किंवा पावसाची परिस्थिती कशी राहील एकंदरीत महाराष्ट्रात, त्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती सांगा.
नक्कीच तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुमचा भाग एक दिवस उशिरा उघडेल, पण 30 तारखेपासून राज्यामध्ये खंड सुरू झालेला आहे.
हम्म. हो. हो.
आज तुमच्या भागात खंड सक्रिय झालेला आहे आणि एकंदरीत 12 जून पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पावसाचा त्रास होणार नाहीये.
हम्म. हम्म.
मधील काळामध्ये जे माहिती तुम्हाला मिळते आहे इतर माध्यमातून, तो पाऊस सुद्धा भाग बदलत आहे आणि मोजक्या स्वरूपामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत.
हम्म. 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 हम्म.
आणि आपल्या भागामध्ये, सखोल भागांमध्ये पाणी जर साचलेलं असेल तर घाई गडबड करू नका, भरपूर वेळ तुम्हाला या काळामध्ये मिळणार आहे.
हम्म.
पेरणीची एक्झॅक्ट तारीख देखील मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेली की जवळपास आपल्याला 4-5 दिवस वापसा होत नाही किंवा मशागत करणं होत नाही, तोपर्यंत 5-6 जून उजळते आहे.
हो. हम्म. हम्म.
तुम्ही 8 जूनच्या 9 जूनच्या हिशोबामध्ये पेरणीला सुरुवात जरी केली मृग नक्षत्रावरती तरीही काही प्रॉब्लेम येणार नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
पुढे 12 जूनच्या नंतर दुसरं लो प्रेशर बनणार आहे. त्या दुसऱ्या लो प्रेशरमध्ये आपल्याला पाऊस परत एकदा ऍक्टिव्ह होणार आहे.
हम्म. हम्म.
त्याची व्याप्ती 60% जरी असली तरी 4-5 दिवसामध्ये तो महाराष्ट्र कव्हर करण्याची क्षमता ठेवतो आहे.
हम्म.
आणि जवळपास आता काय होईल की पाऊस येईल, मोठे मोठे संकेत मिळतील आपल्याला.
हो.
पण तुम्हालाही सगळ्यांना अनुभव आहे की मान्सून जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 वर्षाचा जर रेकॉर्ड काढला तर जून आणि जुलै मध्ये कधी पाणी साचलेलं नाहीये.
हो. हम्म. हम्म. बरोबर.
अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते, जवळपास 80% भागांना पाहायला मिळते.
हो.
त्यामुळे काळजी करू नका, संपूर्ण महाराष्ट्राला जवळपास 12 जून पर्यंत चांगला आणि मस्त वेळ मिळणार आहे.
हम्म. हम्म.
कोकण किनारपट्टीचा भाग वगळला तर सबंध जिल्हे हे 12 जून पर्यंत जवळपास कोरडे ठाण राहणार आहेत.
हम्म. हम्म.
या काळामध्ये आपल्याला फक्त वारे वाहतील, ढग सुद्धा आले तर ते जिरून जातील, वाऱ्यापुढे टिकणार नाहीत.
हम्म. हम्म.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या भागांना पाणी कमी झालंय अशा शेतकऱ्यांवरती सुद्धा पाणी द्यायची वेळ, म्हणजे आता असे जिल्हे जळगावमध्ये पण आहेत, काही तालुका भाग असे धुळ्यामध्ये आहे आणि नंदुरबारमध्ये तर बरेचसे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा घाबरून न जाता आपल्या मशागती, पाण्याची व्यवस्था असेल तर 8 जूनलाच तुम्ही त्यावेळेस स्प्रिंकलरने पाणी देण्याचा प्रयत्न करा.
हम्म.
अन्यथा सगळं महाराष्ट्राला पाणी झालेलं आहे आणि पाणी द्यायची वेळ सुद्धा येईल असं काही दिसत नाही चित्र.
हम्म.
पण 12 जून पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मशागतीला, पेरणीला पावसाचा अडथळा मात्र नाहीये.
हम्म. म्हणजे 12च्या नंतर पावसाची शक्यता आहे.
हा, 12 जूनच्या नंतर सुद्धा 1-2 तारखा लांबू शकते.
हम्म.
15-16लाच तो पाऊस ऍक्टिव्ह होण्याचे संकेत आहेत.
हम्म. हम्म.
पण आता काय झालंय, बऱ्याचशा माध्यमातून 7 तारखेच्या अगोदर कामे आवरून घ्या.
हो.
7 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या काही जणांच्या वापसा सुद्धा होत नाही, काही जणांच्या वापसा आज उद्याच्या होतील, त्या कमी पाऊस पडलेल्या भागांच्या.
नाही. हम्म. हम्म.
काही शेतकऱ्यांचं रान चिबडे जमीन आहे, पाणी साठलेलं जमीन आहे, अशा शेतकऱ्यांना 6-7 तारीख उजळू शकते.
हम्म. हम्म.
आणि मग मशागत तरी कशा करतील शेतकरी?
हं.
बऱ्याच जणांचा भुईमुग काढणीस आलेला होता, तो पावसामुळे रखडला आहे, त्यांना नांगरट करायची बाकी आहे.
हो. हं.
तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा धास्तावायचं काही काम नाहीये, घाबरून जाण्याचं काही काम नाही.
हं. हं, हं.
आणि ही माहिती सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पाठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या चिंतेचं निरसन हे मागील अनुभवातून सांगतो आहे.
हं. हं. हो.
जसं की तुम्ही खंडाची तीव्रता बघताय, त्या पद्धतीने ह्याही पावसाची तीव्रता तुम्हाला मी सांगितलं आहे.
हं. हं.
धोका नाहीये, अडथळा नाहीये.
हं. हं. म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांची आता मागील पिके, आता उन्हाळी पिके ज्यांची काढण्याचे बाकी आहे, त्यांना आता काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे त्यांची पेरणीच्या टायमापर्यंत त्यांची संपूर्ण शेताची मशागत होऊ शकते.
नक्कीच होऊ शकते आणि टायमिंग सुद्धा भरपूर आहे. हा जूनचा पंधरवडा जवळपास कोरडा ठाण राहणार आहे आणि बाष्पयुक्त वारे जरी आले तर एखाद दोन ठिकाणी पाऊस होईल, तो फक्त 5% भागात आहे, 95% महाराष्ट्रात त्याची भीती नाहीये.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे तो पाऊस तुम्हाला माहिती सुद्धा आहे कसा पडेल, केसाव आणि थेंब पत्रावून पाणी वगळणं, यामुळे शेतकऱ्यांची पेरणी काय रखडत नसते.
हो. हं, हं.
त्यामुळे काळजी करू नका, निश्चिंत राहा.
हं. बरोबर. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल.